विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहोत वाक्याचे प्रकार. वाक्याचे प्रकार बघत असताना एका वाक्यात किती विधाने असतात यावरून सुद्धा वाक्याचे आणखी तीन प्रकार होतात. ते तीन प्रकार याप्रमाणे आहेत. पहिला प्रकार केवल वाक्य, दुसरा मिश्र वाक्य आणि तिसरा संयुक्त वाक्य. पहिला केवल वाक्य. केवल वाक्यात एकच विधान असते, त्यामुळे त्या वाक्यात एकच उद्देश व एकच विधेय असते. हे केवल वाक्य विधानार्थी, प्रश्नार्थी, आज्ञार्थी, होकारार्थी किंवा नकारार्थी अशा कोणत्याही प्रकारचे असू शकते. जसे राजाला फार वाईट वाटले. या उदाहरणात राजाविषयी सांगितले आहे म्हणून राजा हे उद्देश, तर काय सांगितले आहे? फार वाईट वाटले, म्हणून फार वाईट वाटले हे विधेय. दुसऱ्या उदाहरणात म्हातारे दररोज चालण्याचा व्यायाम करतात. यात म्हाताऱ्यांविषयी सांगितले आहे म्हणून म्हातारे हे उद्देश, तर काय सांगितले आहे? ते दररोज चालण्याचा व्यायाम करतात म्हणून दररोज चालण्याचा व्यायाम करतात हे विधेय. अशा प्रकारे ज्या वाक्यांमध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय असते त्यांना केवल वाक्य असे म्हणतात. दुसरा प्रकार मिश्र वाक्य. मिश्र वाक्यात दोन किंवा अधिक वाक्ये असतात आणि ती एकमेकांवर अवलंबून असतात. अर्थाच्या दृष्टीने स्वतंत्र असणाऱ्या वाक्याला मुख्य वाक्य म्हणतात आणि मुख्य वाक्यावर अवलंबून असणाऱ्या वाक्याला गौण वाक्य म्हणतात. मिश्र वाक्यातील मुख्य वाक्य हे गौण वाक्यांशी उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात. जसे जर अंधार पडला तर वाट सापडणे कठीण होईल. या उदाहरणात अंधार पडला हे मुख्य वाक्य, वाट सापडणे कठीण होईल हे वाक्य पहिल्या वाक्यावर अवलंबून आहे म्हणून गौण वाक्य, आणि ही दोन्ही वाक्य जर तर या उभयान्वयी अव्ययाने जोडली आहे. दुसऱ्या उदाहरणात जेव्हा आकाशात काळे ढग जमा होतात तेव्हा मोर नाचायला लागतो. यात आकाशात काळे ढग जमा होतात हे मुख्य वाक्य, मोर नाचायला लागतो हे वाक्य मुख्य वाक्यावर अवलंबून आहे आणि जेव्हा तेव्हा या उभयान्वयी अव्ययाने जोडले आहे. अशा प्रकारे मुख्य वाक्यावर इतर वाक्य जेव्हा अवलंबून असतात आणि उभयान्वयी अव्ययाने जोडल्या गेली असते तेव्हा अशा वाक्यांना मिश्र वाक्य असे म्हणतात.
तिसरा प्रकार संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्यात दोन किंवा अधिक वाक्य उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात. ती वाक्य स्वतंत्र असून अर्थाच्या दृष्टीने एकमेकांवर अवलंबून नसतात. जसे मिहीर खो खो खेळेल किंवा लंगडी खेळेल. या उदाहरणात खो खो खेळेल हे स्वतंत्र वाक्य आहे, लंगडी खेळेल हे सुद्धा स्वतंत्र वाक्य आहे. ही दोन स्वतंत्र वाक्य किंवा या उभयान्वयी अव्ययाने जोडले आहे. दुसऱ्या उदाहरणात माणसाने मरावे परंतु परोपकार रूपाने उरावे. माणसाने मरावे हे स्वतंत्र वाक्य, परोपकार रूपाने उरावे हे सुद्धा स्वतंत्र वाक्य. ही दोन स्वतंत्र वाक्ये परंतु या उभयान्वयी अव्ययाने जोडले आहे. अशा प्रकारे जेव्हा दोन किंवा अधिक स्वतंत्र वाक्य ही उभयान्वयी अव्ययाने जोडली जातात अशा वाक्यांना संयुक्त वाक्य असे म्हणतात. अशा प्रकारे वाक्यात किती विधाने असतात यावरून ही तीन वाक्याची प्रकार पडतात. अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो, आपण वाक्य आणि वाक्याचे प्रकार या भागाचा सविस्तर अभ्यास केला आहे.